हरी हरी हरी. सर्व धर्म त्यागाची खूण, उद्धवा मुख्यत्वे हेची जाण, याहीवरी माझे भजन मुख्य भागवतपण या नाव.
भागवतपण किंवा भागवत धर्म म्हणजे धर्म अधर्म सर्व त्यागून परमात्म्याशी अनन्य भक्तीनी एकरूपता साधणं हे भागवतपण. म्हणसी अविद्याची केवी नासे, मा अधर्म नासती तीसरीसे, ते अविद्या नाशे अनायासे, भक्ती उल्हासे माझे माझेनी. सूर्योदय देखता दृष्टी, सचंद्र नक्षत्रांची मावळे सृष्टी, तेवी माझ्या भक्ती उल्हासापाठी अविद्या उठाउठी निमाली. अविद्येच्या नाशासवे नासती धर्माधर्म आघवे, जेवी गरोदर मारिता जीवे गर्भही ती सवे निमाला. जेव्हा माझे भक्तीचा उल्हासू तेव्हाची अविद्येचा निरासू, अविद्येसवे होय नाशू अनायासू सर्व धर्मा. ते तू भक्ती म्हणसी कोण, जिचे मागा केले निरूपण, ते माझी चौथी भक्ती जाण, अविद्या निरसन तिचेनी. अविद्या गेली की अधर्म गेला. अविद्या म्हणजे देहाला मी समजणं. म्हणून अविद्येचा नाश झाला की अनायासे अधर्माचाही नाश होतो आणि भक्तीचा उल्हास, आनंद, माझ्या भक्तीचा आनंद हा निर्माण होतो. आणि जेव्हा माझ्या भक्तीचा आनंद खूप वाढू लागतो, अविद्येचा निरास होतो, तेव्हा अविद्येबरोबरच अनायासे सर्व धर्मांचा नाश होतो. धर्म हे देखील एक अडकलेपण आहे. धर्म ही खूप चांगली व्यवस्था आहे. समाजाला बांधून ठेवण्यासाठी धर्म ही खूप आवश्यक गोष्ट आहे. तरी देखील धर्म ही विशिष्ट वेळेला अडकून टाकते अशी ही गोष्ट आहे. जसा युधिष्ठिर धर्माचरणामध्ये अडकला, भीष्माचार्य आपल्या प्रतिज्ञेमध्ये म्हणजे धर्माच्याच आचरणामध्ये अडकले.
आणि भगवान श्रीकृष्ण सांगत असताना देखील यांच्यापैकी कोणी धर्म सोडायला तयार नव्हतं. धर्माची चौकट अशी मजबूत असते. एवढंच काय, अगदी लहानपणापासून, म्हणजे तुमच्यामध्ये कोणी आहेत की नाही माहीत नाही, पण लहानपणापासून कार्तिकी एकादशी, आळंदीची एकादशी जे उपवास म्हणून करत होते, शिवरात्र उपवास म्हणून करत होते, आणि पुढं उपवास सोसेनासा झाला, ॲसिडिटी वाढू लागली म्हणून डॉक्टरांच्या सांगण्याप्रमाणे केवळ एकादशी करणं बंद केलं. आणि या एवढ्याच एकादशी, 4 एकादशी, 2 कार्तिकीमधल्या, 2 आषाढीमधल्या आणि शिवरात्र, तरी देखील आपण मोठंच चुकतोय असं वाटतं. धर्माचं अडकलेपण असं असतं. मला जेव्हा स्वामीजींनी सांगितलं उपवास वगैरे काही करू नको <laughs> असं म्हणाले, उपवासांनी म्हणजे खाण्याचे पदार्थ बदलण्याने काय होणार आहे, मी उपवास वगैरे काही करत नाही म्हणाले. उपवास म्हणजे त्या दिवशी जास्त स्मरण करणं हा उपवास असेल. त्या दिवशी ते चुरमुऱ्याचा प्रसाद देत होते ज्या दिवशी एकादशी होती. तर म्हणाले तुझा उपवास असेल ना? तर मी म्हटलं हो, त्यामुळं कुठं साखर फुटाणे खडी साखर असेल तर बरं असं मला मनात वाटलं. ते म्हणाले खा, एकतर प्रसाद आहे आणि उपवास वगैरे सोडून दे म्हणाले. श्यामाताई स्वामीजींच्या घरी राहायच्या बरं का, आल्या की स्वामीजींच्या घरी राहायच्या त्या. राहायला दुसरं पुण्यात ठिकाण नव्हतं, त्यांच्या घरी उतरायच्या. त्यांनी घरी सांगून टाकलं आज संकष्टी आहे आणि चंद्रोदय अमुक अमुक वाजता आहे बरं का. तर स्वामीजी म्हणाले कसला चंद्रोदय, मी जेवीन त्यावेळेला जेवायचं. त्यामुळे अहो माझा उपवास आहे, उपवास वगैरे काही नाही, आजपासून उपवास सोडून दे म्हणाले. पण मला असं आठवतं की मी घरी येऊन सांगितलं की आज उपवास करणार नाही, आईला आजीला मोठं आश्चर्य वाटलं. आणि माझ्याही मनामध्ये आपण पूर्वीपासून असलेला संस्कार एक मोडतोय धर्माचा, म्हणून एक किंचित नको असलेली भावना निर्माण झालेली होती, अपराधाची भावना ज्याला म्हणू.
हे आपल्यासारख्या सामान्य व्यक्तीच्या बाबत जर घडत असेल तर कुरु सिंहासनाचं रक्षण करणं एवढं माझं काम आहे असं जे म्हणाले, कुरूंचा सांप्रत सम्राट राजा धर्मराज कोण धृतराष्ट्र होता, त्याच्या बाजूने उभं राहणं हे माझं काम आहे, संपली गोष्ट. माझी प्रतिज्ञा तशी आहे, माझा धर्म मला तसं सांगतो, त्याच्यातून सुटणं फार कठीण जातं. या सगळ्यांना कठीण गेलं म्हणून तर अर्जुनाला सर्व धर्मान परित्यज्य माम एकम शरणम व्रज असं म्हणाले. भीष्माचार्यांना समजलं नाही. शेवटी जेव्हा श्रीकृष्णच रथावरून खाली उडी मारून रथाचं चाक घेऊन त्यांच्या अंगावर धावले तेव्हा आता आपण खरंच मरावं अशी श्रीकृष्णांची इच्छा आहे हे त्यांना समजलं. त्याच्यानंतर त्यांनी युद्ध सौम्य केलं, स्वतःच्या मृत्यूचा मार्गही सांगितला, पण धर्म नाही सोडला. <clears throat> धर्माची चौकट अशी मजबूत असते की मृत्यू पत्करला. ते महान भागवत म्हणूनच त्यांचं नाम आहे. त्यांच्या व्रताकरता आणि त्यांच्या निष्ठेकरता ते महान भागवतच होते. त्यांच्यापाशी ज्ञान होतं, त्यांनी त्या ज्ञानाचा युधिष्ठिराला जाता जाता उपदेश देखील केला. पण हे ज्ञान अविद्येतलंच ज्ञान होतं. म्हणजे जेव्हा योग्य आणि अयोग्य, नीती आणि अनीती, धर्म्य आणि अधर्म्य असा प्रश्न उभा राहतो तेव्हा जेव्हा तुम्हाला धर्म अडकवतो, द्रोणाचार्यांना मारायचंय असं कोणालाच मारता येणं शक्य नाही तिथले योद्ध्यांमध्ये, मेले तर पाहिजेत म्हणून रचलेल्या योजनेत तो सहकार्य करायला तयार नव्हता युधिष्ठिर. एवढंच नव्हे तर राजधर्म जर राजाला राजांनी द्यूत खेळायला मौजेनी बोलवलं तर द्यूत खेळणं हा राजधर्म आहे, म्हणून हा द्यूत खेळायला प्रवृत्त झाला आणि तिथं अनिती चाललेली आहे असं लक्षात येऊन देखील उठायला तयार होईना.
जुगाराची अशी गोष्ट असते की हरतोय म्हणून त्याला मधून कोणी उठू देत नाही. एकतर त्याला स्वतःला आपणहून खेळायला बसलेला असताना उठणं हे अपमानास्पद वाटतं आणि तो हरतोय म्हणून जर उठत असेल तर आम्ही इथं बसलोय कशाला, तू खेळ आणि परत जिंक. पण खेळायला बसलायस तर आता असं जायचं नाही. आज देखील तो नियम आहे. म्हणजे मी जुगार खेळलेलो नाही आहे, <laughs> पण मला माहिती आहे की जुगार खेळणाऱ्याला त्याला फायदा झाला म्हणून मधून उठू देत नाहीत किंवा नुकसान झाला म्हणून आता मी बास करतो असं म्हणू देत नाहीत. तो सगळा संपला पाहिजे तरच उठायला परवानगी, नाहीतर मग जी काही वेळ आहे शनिवारी रात्री 9ला बसायचं आणि पहाटे 5पर्यंत खेळायचं, मग 5 वाजता जी काही ज्याची परिस्थिती असेल तशी सगळ्यांनी मान्य करायची, पण मध्ये अधे नाही उठायचं. तर युधिष्ठिर कसा उठू शकेल? पण अधर्म चाललेला आहे हे देखील समजत नव्हतं. आपल्या सगळ्यांची शस्त्र ही जुगारात लावली अशी लावता येतात आणि आम्ही निशस्त्र झालो हे मान्य करणं. म्हणून धर्माची चौकट आपणच स्वीकारलेल्या कधीकधी आपल्याला इतकी बोजड होते की ती मोठ्या मोठ्या प्रकारच्या नाशाला कारण होते, हे महाभारतातून दिसतं. आणि जेव्हा श्रीकृष्ण म्हणतात की धर्माचा अशा रीतीने अविद्यानाशाबरोबर धर्माचा नाश, हे अविद्येमध्ये सापडलेले होते. भगवंतांनी विद्येचा म्हणजे आत्मज्ञानाचा उपदेश केला अर्जुनाला आणि इथे उद्धवाला देखील. त्यामुळं त्या उपदेशात धर्मत्याग ही गोष्ट सहज येते. अविद्यानाश धर्म त्याग. ते तू भक्ती म्हणसी कोण जिये मागा केले निरूपण, ते माझी चौथी भक्ती जाण अविद्या निरसन तिचेनी. येर आर्त जिज्ञासू अर्थार्थी जे जे भक्ती ते आदरिती, ते अविद्यायुक्त निश्चिती चौथी भक्ती मुख्यत्वे माझी.
ज्याने अविद्या नाश होते ती चौथी भक्ती, आर्त जिज्ञासू अर्थार्थी आणि ज्ञानी, ही ज्ञानी भक्ती ही माझी मुख्य भक्ती. जे भक्ती माझी कही अविद्येचा विटाळू नाही, भजन तरी ठाईंच्या ठाई अनायासे पाही होतसे. या ज्ञानभक्तीमध्ये आपण आहोत तिथं भजनच राहतं. तो बोले ते स्तवन, तो देखे ते दर्शन, अद्वया मज गमन तो चाले तेची, तो करी तेतुली पूजा, तो कल्पी तो जपू माझा, किंबहुना तो असे ते कपिध्वजा समाधी माझी. असं भगवंत या ज्ञानाला म्हणतात, ज्ञानी भक्तीला म्हणतात. पुढच्या वेळेला बघू. हरी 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 स्वामीजी या सर या. <laughs>
श्रीराम. श्री ज्ञानदेव पाठातील आज आपण 25, 26 आणि 27 क्रमांकाचे अभंग म्हणणार आहोत.
माझ्या ज्ञानदेवे दाविल्या चोखटा, ज्ञानाची या वाटा सात्विकासी, बद्ध मुमुक्षुंसी पोटी धरियेले, प्रेमे सांभाळिले साधकाते. सिद्धांचाही सिद्ध संतांचाही संत, भक्तांसी रक्षित ज्ञानदेव. नेमे ज्ञान पाठ भावे गाऊ जाता, मुक्त करी भक्ता ज्ञानराज. मकरंद म्हणे ज्ञानी यांचा ज्ञानी, आत्मसमाधानी मोक्षदाता. ज्ञानदेव म्हणा ज्ञानदेव म्हणा, उद्धराल जाणा भव सिंधू. माझ्या ज्ञानदेवे बहुजना भक्ती, परमार्थी प्रीती दृढ केली. हरिपाठासवे कीर्तनाची जोडी, लाविली से गोडी विठ्ठलाची. दृष्टादृष्ट केले हरी पायीलीन, अर्पिले प्राक्तन नारायणी. मकरंद म्हणे ज्ञानदेव पाठ, गाता सुटे गाठ जन्म मृत्यू. ज्ञानदेव म्हणा ज्ञानदेव म्हणा, उद्धराल जाणा भव सिंधू. माझ्या ज्ञानदेवे ज्ञानासवे मुक्ती, त्याही वरी भक्ती भोगी येली. अमृताच्या प्रांती अमृताच्या खुणा, दावोनी सगुणा प्रतिष्ठिले. सद्गुरु निवृत्ती देव पांडुरंग, भक्त अंतरंग झाला ज्ञाना. शास्त्रकार योगी विद्वान पंडित, झाले अचंबित तया पाशी. मकरंद म्हणे ज्ञानासी मंडण, भक्तीचे भूषण ज्ञानदेव. ज्ञानदेव म्हणा ज्ञानदेव म्हणा, उद्धराल जाणा भव सिंधू. ज्ञानदेव म्हणा ज्ञानदेव म्हणा, उद्धराल जाणा भव सिंधू.
जगद्गुरु श्री ज्ञानेश्वर महाराज की जय. परमहंस सद्गुरु स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. परमहंस सद्गुरु Swami Makarandnath महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ. हरि हरि. राम राम राम. हरि हरि हरि. स्वामीजी. हरि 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 राम.